आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहुयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारत सायप्रस द्विपक्षीय संबंधांमध्ये नवा टप्पा सुरू झाला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सायप्रसचे राष्ट्रपती निकोस क्रिस्टोडौलिड्स यांच्यात निकोसिया येथे प्रतिनिधिमंडळ स्तरावरील व्यापक चर्चा झाली आहे. तसेच नरेंद्र मोदी यांना the Grand Cross of the Order of Makarios the Third हा सायप्रसचा सर्वोच्च सन्मान सायप्रसचे अध्यक्ष निकोस क्रिस्टोदोलिदिस यांनी प्रदान केला आहे. भारतात 1 मार्च 2027 पासून सुरू होणाऱ्या जनगणनेत पहिल्यांदा जातीय जनगणनेचा समावेश करण्यात आलाय. ही जनगणना पूर्णपणे डिजिटल माध्यमातून होणार असून मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे माहिती संकलन, डेटा सुरक्षिततेसाठी उच्चतम उपाय आणि स्वगणनेची सुविधा यांचा समावेश असणार आहे. सरकारनं आज जनगणना करण्यासाठी अधिसूचना जारी केली आहे. गृह मंत्रालयानं जारी केलेल्या अधिसूचनेत म्हटलंय की जनगणनेसाठी संदर्भ तारीख 1 मार्च 2027 असेल. लडाख हा केंद्रशासित प्रदेश आणि जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशांतील बर्फाळ नॉन सिंक्रोनस क्षेत्र आणि हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड राज्य वगळता या क्षेत्रांसाठी संदर्भ तारीख 1 ऑक्टोबर 2026 असेल. तसेच जनगणना 2 टप्प्यांत केली जाणार आहे. इराणसोबतच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांनी एक मोठा दावा केलाय. इराणच्या इस्लामिक सरकारनं अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump यांना मारण्याचा दोनदा प्रयत्न केला होता, असे बेंजामिन नेतान्याहू यांनी म्हटलंय. इराण आणि इस्रायलमधील वाढता संघर्ष आता चौथ्या दिवसावर येऊन पोहोचलाय, ज्यामध्ये शेकडो लोकांचा बळी गेलाय आणि दोन्ही देशांमध्ये व्यापक विनाश झालाय. रात्रीच्या वेळी झालेल्या हल्ल्यात किमान 100 नागरिक जखमी झालेत. हे इस्रायलनं इराणच्या अणुसुविधा आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कार्यक्रमांना लक्ष्य करून केलेल्या आगाऊ हल्ल्यांविरुद्ध तेहरानच्या सततच्या प्रत्युत्तराचे प्रतिनिधित्व करते. इस्रायल आणि इराण यांच्यात करार होईल अशी मला आशा आहे, पण कधी कधी देशांना आधी आपले प्रश्न स्वतःच सोडवावे लागतात, असे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी स्पष्ट केलंय. अमेरिकेसोबतच्या व्यापार युद्धाला प्रतिसाद म्हणून या प्रदेशाला जवळ आणण्याचा प्रयत्न करत असताना चीनने आज लॅटिन अमेरिकन नेत्यांचे आणि अधिकाऱ्यांचे बीजिंगमध्ये स्वागत केले. अलीकडच्या वर्षात बीजिंगने लॅटिन अमेरिकन राष्ट्रांसोबत आर्थिक आणि राजकीय सहकार्य वाढवलंय आणि अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump यांच्या अलीकडच्या शुल्क वाढीविरुद्ध संयुक्त आघाडीचे यावेळी आवाहन केलंय.
ब्रिटनच्या परराष्ट्र गुप्तचर संस्थेच्या MI6च्या 116 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच एका महिलेचं नेतृत्व केलं जाणार आहे. 1999 मध्ये सिक्रेट इंटेलिजन्स सर्व्हिसमध्ये सामील झालेल्या ब्लेस मेट्रेवेली या संस्थांच्या 18व्या प्रमुख बनतील आणि वर्षाच्या अखेरीस रिचर्ड मूर यांच्याकडून पदभार स्वीकारतील. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं म्हणले की Nursing Officer Recruitment Common Eligibility Test NORCET जी वर्षातून एकदा घेतली जात होती, ती आता वर्षातून दोन वेळा घेतली जाणार आहे. या उपक्रमामुळे वेळेवर भरती आणि रुग्णसेवा अखंडितपणे सुरू राहील. मध्य पूर्वेतील तणावाच्या पार्श्वभूमीवर इस्रायलनं एक मोठा आणि स्पष्ट भूमिका मांडत इराणच्या सत्तास्थितीबाबत महत्वाचं वक्तव्य केलंय. इस्रायलचे परराष्ट्र मंत्री गिदोन सार यांनी म्हटलंय की इस्रायलला इराणमध्ये सत्ता पलट घडवून आणण्याची इच्छा नाहीये आणि इराणच्या सर्वोच्च नेत्यांना मारण्याचा कोणताही सरकारचा अजेंडा नाहीये. लिमा शहराला 6.1 रिश्टर स्केलचा भूकंपाचा झटका बसलाय. कॅथेड्रलमध्ये प्रार्थना सुरू असताना अनेक नागरिकांना धक्के जाणवलेत. लिमा आणि आसपासच्या भागात खबरदारीचा उपाय म्हणून स्थलांतर करण्यात आले. सुदैवानं कोणतीही मोठी हानी झालेली नाही. भारतीय लष्कराच्या तुकडीनं मंगोलियाच्या उलान बातर येथे 14 ते 28 जून दरम्यान होणाऱ्या खान क्वेस्ट 2025 या आंतरराष्ट्रीय लष्करी सरावाच्या उद्घाटन समारंभात सहभाग घेतलाय. समारंभाचे उद्घाटन मंगोलियन सशस्त्र दलप्रमुख मेजर जनरल गॅम्बाम्बा सुनरेव यांनी केलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्य मदत आयुक्तांना पुढील 90 दिवसात प्रत्येक जिल्ह्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन योजना तयार करण्यास सांगितले. आज नवी दिल्ली येथे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मदत आयुक्त आणि आपत्ती प्रतिसाद दलांच्या परिषदेला संबोधित करताना शहा म्हणाले की आपत्तींना प्रतिसाद देण्यासाठी जिल्हा पातळीवर आपत्ती व्यवस्थापन योजना असणं महत्वाचं आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार भारताचा घाऊक किंमत निर्देशांक आधारित महागाई मे महिन्यात 0.39% कमी होऊन 14 महिन्यांच्या निचांक पातळीवर पोहोचलाय, जो एप्रिलमध्ये 0.85% कमी झालाय. निशांत देवने मॅडिसन स्क्वेअर गार्डनमध्ये आपल्या दुसऱ्या व्यावसायिक लढतीत जोसू सिल्वाचा 60-54ने एकतर्फी पराभव केला असून सुपर वेल्टर वेट सामन्यात ठसा उमटवत त्यानं भारताचं नाव जागतिक स्तरावर पटकावलंय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा news uncut.